नोंदणी आणि मुद्रांक शुल्क या विभागांतर्गत शिपाई पदासाठीची दोनशे शहाऐंशी पदांची जी सरळ सेवा भरती प्रक्रिया आहे पूर्ण झाली आहे. लवकरच याचा निकाल लागणार आहे. त्या अगोदरच एक अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आपल्याकडे प्राप्त झाली आहे. आज दिनांक एकोणतीस ऑगस्टला जो नवीन शासन निर्णय जारी करण्यात आला आहे, नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागांतर्गत तेराशे बासष्ट नवीन पदांसाठीचा आकृतिबंध अस्थायी पदे असून या पदांसाठी आकृतिबंध निश्चित करण्यात आला असून या अस्थायी पदांना जी मुदतवाढ आहे ही मुदतवाढ जाहीर करण्यासाठीचा हा शासन निर्णय जाहीर करण्यात आला आहे. तर नक्की काय शासन निर्णय आहे आणि नवीन पदभरती प्रक्रिया तेराशे बासष्ट जागांसाठीची कधीपर्यंत येऊ शकते या संदर्भात डिटेलमध्ये जो शासन निर्णय आहे हा जाणून घेऊयात. पाहू शकता या पद्धतीने हा जो शासन निर्णय आहे आपल्याकडे उपलब्ध आहे. शासन निर्णय आज दिनांक एकोणतीस ऑगस्टला जारी करण्यात आला आहे. नोंदणी आणि मुद्रांक शुल्क या विभागातील तेराशे बासष्ट अस्थायी पदांना मुदतवाढ देण्याबाबत दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत नक्की काय आहे पाहू शकता. पहिल्यांदा आपण यामध्ये प्रस्तावना पाहूयात. तर नोंदणी महानिरीक्षक आणि मुद्रांक विभाग पुणे या कार्यालयाच्या आकृतिबंध संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये मंजूर करण्यात आला आहे. तसेच संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णय वीस मार्च दोन हजार पंचवीस अन्वये नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागातील एकूण तेराशे बासष्ट अस्थायी पदांना दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती आणि सदर मुदतवाढ दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संपुष्टात आली आहे. आता नोंदणी महानिरीक्षक आणि मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी त्यांच्या संदर्भ क्रमांक चार येथील दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रान्वये मुदतवाढीचा प्रस्ताव शासनाकडे पाठवला होता आणि या प्र सदर प्रस्तावास मंजूर मुदतवाढ देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर या अंतर्गत पाहू शकता नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागातील सोबतच्या विवरणपत्र अ मध्ये नमूद केलेल्या अस्थायी पदांना दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या सहा महिन्याच्या कालावधीसाठी मुदतवाढ देण्यात येत आहे. सदर मंजुरी तेराशे बासष्ट अस्थायी पदांना व सदर पदांसाठी निश्चित करण्यात आलेल्या मानकानुसारच कामे होतील या अटीच्या अधीन राहून देण्यात येत आहे आणि सदर अस्थायी पदे सहा महिन्यापेक्षा जास्त कालावधीसाठी रिक्त नसावेत. तर या पद्धतीने पाहू शकता जे अस्थायी पदे आहेत एकूण तेराशे बासष्ट कोणकोणती आहेत याची माहितीसुद्धा जाहीर करण्यात आली आहे. नोंदणी महानिरीक्षक आहे, यामध्ये अस्थायी पदे कुठे आहे, अप्पर मुद्रांक नियंत्रक, मुद्रांक नियंत्रक आहे, महानिरीक्षक, सहसंचालक नगररचना. सगळ्यात महत्त्वाची आपल्यासाठी जी पदे आहेत गट क आणि गट ड संवर्गातील शेवटून पाहू शकता महत्त्वाची आहेत. यामध्ये दप्तरबंद आहे, त्याचबरोबर आवेष्टक माळी आहे, यामध्ये हमाल, सफाईगार, पहारेकरी, शिपाईसाठीची दोनशे पाच दोनशे शहाऐंशी जागांसाठीची सरळ सेवा भरती प्रक्रिया राबवण्यात आली आहे. यामध्ये चारशे ऐंशी पाहू शकता. यामध्ये जी पदे आहेत ही स्थायी आहेत आणि अस्थायी दोनशे पाच आहेत. बाइंडर आहे, त्याचबरोबर नाईकसाठी नाही आहे पद, यामध्ये दप्तरचंद आहे. त्याच्यानंतर कनिष्ठ तंत्रसहाय्यक, वरिष्ठ तंत्रसहाय्यक, प्रमुख परिवर्तक, छायाचित्रकार, कार्याधीक्षक, ट्रेसर, वाहनचालक, कनिष्ठ आरेखक, कनिष्ठ लिपिक, मुद्रांक विक्रेता, त्याचबरोबर वरिष्ठ लिपिक, छायाचित्रक, निबंधक, डेटा एंट्री ऑपरेटर, पर्यवेक्षक, कम्प्युटर प्रोग्रामर, सॉफ्टवेअर ॲन ॲनालायझर, रचना सहाय्यक, लघुलेखक उच्चश्रेणी, उपलेखापाल, दुय्यम निबंधक अशी ही पदे असणार आहेत. या पद्धतीने महत्त्वाची माहिती अशी की पाहू शकता जो दोनशे तेराशे बासष्ट पदांसाठीचा जो आकृतीबंध आहे हा या अगोदरच निश्चित करण्यात आला होता. आता ही जी अस्थायी पदे आहेत यांची मुदत जी आहे ऑगस्टमध्ये या महिन्यामध्ये संपत होती, तर पुन्हा एकदा सहा महिन्यासाठीची मुदतवाढ म्हणजे सप्टेंबरपासून फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत ही मुदतवाढ जाहीर करण्यात आली आहे. आणि त्यानंतर यामध्ये जर रिक्त पदे असतील तर रिक्त पदे ही अस्थायी असणार आहेत, तर यासाठीची भरती प्रक्रिया राबवली जाऊ शकते आणि त्या अंतर्गत जाहिरात जी आहे ही येऊ शकते जर रिक्त पदे असतील तरच. आता किती रिक्त पदे आहेत यावर आकृतीबंधासाठी आपण नवीन जो आर टी आय आहे माहितीचा अधिकार आपण फाईल करणार आहोत की nondani v mudrank शुल्क विभागामध्ये एकूण किती रिक्त जागा आहेत आणि ही माहिती प्राप्त झाल्यानंतर न पाहू शकता सरळ सेवा भरती प्रक्रिया जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते या संदर्भात डिटेलमध्ये अपडेट जे आहे आपण देणार आहोत. तर अशा पद्धतीने nondani v mudrank शुल्क विभागांतर्गत सरळ सेवा भरती प्रक्रियेसंदर्भातली पुढची महत्त्वाची अपडेट प्राप्त झाली आहे. शिपाई पदासाठीच्या गड्डा संवर्गातील दोनशे शहाऐंशी जागांसाठीचा निकाल, अंतिम निकाल, मेरिट लिस्ट ही लवकरच जो आहे यामध्ये पाहू शकता, म्हणजेच मेरिट लिस्ट म्हणजे निवड यादी आणि प्रतीक्षा यादी हे लवकरच जाहीर केली जाऊ शकते. या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट सगळ्यात अगोदर मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.